मी एक गोष्ट ठरवली होती की दररोज 5000 पावलं चालायचं आणि ते पूर्ण पण होत आहे. चालतोय तर मी 3 वर्षापासून, पण मी ते ट्रॅक करायला शिकलो 2 महिन्यापासून. 2 महिन्याचं पूर्ण ट्रॅक मी केलेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. यामध्ये तुम्हाला एक मॅसेज सांगायचा आहे की जी ही गोष्ट मी सध्या ठरवतोय ती माझी पूर्ण होतेच. त्याचं कारण असं आहे, अगोदर असं व्हायचं की छोट्या छोट्या गोष्टी मी ठरवायचो पण त्या मी पूर्ण करायचो नाही. त्यामुळे काय व्हायचं की आपल्या सबकॉन्शियस माइंडला तो मॅसेज जातो की हा व्यक्ती भरपूर गोष्टी ठरवतो पण करत काहीच नाही. त्यामुळे खूप मोठ्या गोष्टी ठरवल्यापेक्षा खूप छोट्या छोट्या गोष्टी ठरवायच्या पण त्या पूर्ण करायच्या. त्या पूर्ण केल्यामुळे सबकॉन्शियस माइंडला आपल्या हा मॅसेज जातो की हा व्यक्ती गोष्टी ठरवतो त्या पूर्ण करतोच. हा मेसेज सबकॉन्शियस माइंडला गेल्यामुळे तुम्ही जीही गोष्ट ठरवता ती पूर्ण करण्याचा प्रयत्न होतो, खूप जास्त होतो. त्यामुळे ती गोष्ट पूर्ण होण्याचे चान्सेस पण खूप जास्त होतात. त्यामुळे मित्रांनो, गोष्ट छोटी ठरवा पण ती पूर्ण करा. जसं की तुम्हाला सकाळी उठायचं, तुम्ही दररोज 8ला उठता, तुम्ही 4ला उठण्याचा प्रयत्नच करू नका ना. तुम्ही 4ला उठायचा प्रयत्नच करू नका, तुम्ही 7:30ला उठा. एक महिना 7:30ला उठल्यानंतर तुम्ही 7ला उठा. थोड्या दिवसानंतर पुन्हा 6:30ला उठा. एखादी गोष्ट ठरवल्यानंतर ती पूर्ण जर झाली तर तुम्हाला अजून जास्त कॉन्फिडन्स तुमचा वाढतो आणि ती गोष्ट कंप्लीट होण्याचे चान्सेस खूप जास्त वाढतात. त्यामुळे याच्यानंतर गोष्ट छोटीच ठरवा पण ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करा.